Hello my to family, कशा आहात सगळे? मजेत ना? स्वागत आहे माझ्या ब्लॉग चॅनलमध्ये. मी ज्योती तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणखीन आपले डेली असतात ब्लॉग, आणखीन रेसिपी असते, जय भीमचे सॉन्ग असतात, आणखीन नवीन नवीन रेसिपी मी दाखवत असते आणि छोट्याशा टिप्स आणि नवशिक्यांताईंसाठी खूप छान असं मदत होऊन जाईल माझ्या व्हिडिओची बघून. तर कारण छान छान असा स्वयंपाक असो, पुरणपोळीचा स्वयंपाक, पुन्हा छान अशा भाज्या, काटाची आमटी, पुन्हा नंतर उसळ व पावभाजी, अशा छान छान अशा रेसिपी मी टाकतच असते. जसं की दिवाळीचा स्वयंपाक आणि आपल्या किचनमध्ये जे युजफुल टिप्स आहेत तेही मी सांगतच असते. बघा मग आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून जरूर सांगा. भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. बाय. मी बनवत आहे आता कोथिंबीरचे भजे. कांदा घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे पि छान असे चिरून धुवून. आणखीन खूप कांदा घेतलेला आहे एक कापून आणि लसूण काढून घेतलेला आहे थोडासा. आणि हे बेसन मी घरच्या डाळीचं आहे, दळून आणायला लावलेलं आहे अशा प्रकारे. आता माझ्याकडून हे कोथिंबीरचं वगैरे पडलेलं आहे. आणखीन घरची डाळ असल्यामुळे असं दिसत असेल तुम्हाला. खूप छान होतात घरच्या डाळीचे पण भजे. थोडंसं बारीक दळण्यापेक्षा थोडेसे मोठे मोठे दळण आणायचे गिरणीमधून. अशा प्रकारे आणून ठेवते मी. दोन किलो बेसन हे दळून आणलेलं आहे मी, घेतलेले होते ते सगळं क कट करून. आता लगेच मी बटाटे पण आणि ब बटाट्याचे छोटे छोटे स्लाईस करून घेणार आहे. ह्याचे पण बटाट्याचे चिप्स काय म्हणतात बटाटा भजी पण खूप छान असे होतात, लेकरांना आवडतात म्हणून मी थोडेसे असे बटाटे किसून घेतलेले आहेत दोन. खूप छान होते, हे पण दाखवते मी तुम्हाला नंतर. म्हणजे अर्धे आपले साधे भजे बनवलेले आहेत, नंतर बटाटा भजे पण बनवलेले आहेत. खूप छान असे टेस्टी रेसिपी होऊन जाते. आता बाहेर सध्या पाऊस चालू होता त्यावेळेस म्हणलं चला लेकरांना आपण भजी वगैरे करून देऊ. स्वयंपाक थोडासा शिल्लक होता वरण भात, पुन्हा नंतर म्हणलं चपाती पण आहे, त्यासाठी थोडंसं स्नॅक होऊन जाऊ दे पावसाच्या म्हणजे नादानं पण खाऊ शकतात लेकरं. टी व्ही मस्त असे भजे, टोमॅटो सॉस किंवा दही सोबत खूप छान अप्रतिम अशी टेस्ट लागते. अशा प्रकारे घेतले मी सगळं. हे आहे बारीक ओवा, थोडासा क्रश करून टाकायचा नंतर. मी घेतले एक चमचा हळद, दोन चमचे मीठ आणि दीड चमचा लाल तिखट. खूप छान असे आपले भजे होऊन जाते. बघा अशी पूर्ण रेसिपी मी आज शेअर केली आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिली वेळेस असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. खूप छान अशा रेसिपी, टिप्स आणि छोटे छोटे टिप्स असतातच आपल्या चॅनलवरती. आणखीन मी छोटीशी माहिती पण सांगतच असते कोणत्या गोष्टीची. जर तुम्हाला काही आणखीन नवीन आवडत असेल तेही कमेंट करून जरूर सांगा. आणखी बघा मस्त असं दोन वाट्या बेसन घेतलेलं आहे आणि ही अर्धी वाटी भरपूर होऊन जाईल एवढं.
गिरणीतून छान असं दळून आणल्याच्यानंतर ठेवले होते मी डब्यामध्येच भरून घेतलेलं आहे बेसन. आता याच्यामध्ये आपण हे मसाले ॲड करून घेऊ, जे कटिंग वगैरे करून ठेवलेत. आणि बटाटे मी पाण्यामध्ये ठेवले होते, धुवून घेते. कोथिंबीर घेतली छान असं टाकून, खूप छान होतं असं. ह्याच्या जागी तर तुम्ही मेथी पालक काय असेल लागत तर ती पण खूप छान होते. मेथीचे पण पकोडे खूप छान होतात, पालकचे पण होतात, कांदा पकोडे, पण नंतर बटाटा पकोडे. मी हां गेल्या आठवड्यामध्ये मी बटाट्याचे पकोडे शेअर केले होते, खूप छान होते रेसिपी. अशा प्रकारे सगळे मी मसाले ॲड करून घेतलेले आहेत. आणि आता थोडासा क्रश करून घेते लसूण पण, थोडंसं मीठ टाकून असं खाली चेंगरून घेते. टाकलेलं आहे लसूण पण बारीक करून. अशा प्रकारे जर तुम्ही भजी बनवले तर अप्रतिम असे लागतात. आणखीन आपल्या चवीनुसार लाल तिखट कमी जास्त करू शकता. आणखीन हिरवी मिरची पण तुम्ही टाकू शकता जर तुम्हाला आवडत असेल तर. मी लहान मुलं खाणारे आहेत म्हणून मी हिरवी मिरची नाही टाकले, असंच टाकून दिले लाल तिखट. चालतंय. जर कुणाला भजी मिरची भजी जर आवडत असेल तुम्ही याच्यामध्ये मिरची पण ॲड करू शकता. हिरवी मिरची कट करून टाकून द्यायचं लास्टला, आपल्याला जेवढे बनवायचे तेवढेच. ओके, अशा प्रकारे मी पाणी घेतलेलं आहे एक ग्लास. जसं लागेल तसं पाणी थोडं थोडं ॲड करून मिक्स करून घ्यायचं बॅटर. अशा प्रकारे बघा किती छान असा. आणि ज्यावेळेस मी पीठ मळत होते ना त्यावेळेस इतका छान असा सुगंध येत होता ना, खूप छान. अशा प्रकारे मी घेतलं आहे पू पूर्ण पीठ असं मळून. एक ग्लास आणि अर्धा ग्लास मला पाणी लागलेलं आहे, एवढं शिल्लक राहिलेलं होतं. अशा प्रकारे बेसन आपलं मस्त असं फेटून ठेवलेलं आहे, अशा प्रकारे झालेलं आहे. आता छान असं तेल गरम करून तळून घ्यायचा. जास्त पातळ पण व्हायला नाही पाहिजे आणि जास्त घट्ट पण नाही, नॉर्मल अशी टेक्स्चरमध्ये आहे. बघा कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा. आणखी अशा प्रकारे चिप्स जे आहेत आपण बनवून घेतले ते बुडवायचे आणि दोन्ही बाजूने त्याला पीठ लावून मग तेलामध्ये सोडायचं. मुलांना खूप आवडतात बटाटा भजी. तुम्ही कशा प्रकारे करता हेही सांगा आणि तुम्ही माझा ब्लॉग कुठून बघत आहात तेही कमेंट करून जरूर सांगा. माझ्या ब्लॉगमध्ये आणखी नवीन काय तुम्हाला बघायला रेसिपी आवडेल किंवा काही आणखीन माहिती जरी तुम्हाला शेअर करायची असेल किंवा माझं काही ह्याच्यातलं चुकलं असेल तेही कमेंट करून जरूर सांगा. आणि मी याच्यामध्ये खायचा सोडा बिलकुल वापरलेला नाही, नंतर कमेंट येतील मला म्हणून सांगितलं मी खायचा सोडा कसलाही टाकला नाही. अशाच प्रकारे मी फक्त बेसन आणि जे आपले मसाले टाकले तेवढेच ॲड केलेलं आहे. आता अशा प्रकारे तेल घेतलेलं आहे गरम करून. गरम झाले का बघितले, छान असं तापलेलं आहे तेल पण. आता सोडून देऊ भजे आणि छान असं मंद आचेवर भा तळून घ्यायचं पूर्ण, तेव्हाच मधून आतमधून पण छान असे क्रिस्पी आणि मऊ होतात.
वरून क्रिस्पी दिसतात आणि मग मधून लुसलुशीत एकदम छान जाळीदार बन बनतात. म्हणजे असं काय म्हणतात, कच्चे वगैरे राहत नाहीत, पीठ वगैरे मध्ये दिसत नाही. ओके, छान अशा मंद आचेवर नंतर भाजून घ्यायचं. आधी हाय फ्लेम राहू द्यायची आणि नंतर ज्यावेळेस आपण पूर्ण ते तळल्याच्या प्रोसिजरमध्ये नेता पलटायच्या त्यावेळेस थोडी मंद आचेवर तळून घ्यायचे, का कारण छान होतात वरून एकदम क्रिस्पी आणि मधून एकदम. बघा पुढे दाखवतच आहे मी. कशी वाटली माझी आजची रेसिपी कमेंट करून जरूर सांगा, का कारण दोन दिवस माझे व्हिडिओ नव्हते, मी पण बाहेर गेले होते. असे डेली रुटीन तर असतेच असते आपली, जसं की क्लिनिंग असू द्या किंवा गॅसचं वगैरे सगळं मॅनेजमेंट, किचन मॅनेजमेंट, सगळे म्हणजे छोटे मोठे टिप्स सांगतच असते. आणखीन तुम्हाला काय बघायला आवडेल तेही कमेंट करून सांगा. जास्त करून माझा भर असतो रेसिपी आणि सॉन्ग, जय भीमचे सॉन्ग, या दोन्हीवरच माझा भर असतो. असं डिटेलमध्ये ब्लॉग काय मला आणखीन जमला नाही. ज्यावेळेस माझं मोठं ट्रायपॉड येईल त्यावेळेस तुम्हाला मी पूर्ण क्लिनिंग, किचन, पुन्हा पूर्ण माहिती तुम्हाला म्हणजे दाखवेन, घर पण पूर्ण दाखवेन. का कारण स्वतःच म मोबाईल पकडायचं, स्वतःच रेसिपी बनवायचं, स्वतःच पूर्ण म्हणजे प्रोसिजर असते ते करणे, त्यासाठी मला डिटेलमध्ये व्हिडिओ तुम्हाला देणं होत नाही, त्यासाठी माफी असावी. हळूहळू होईल, प्रयत्न करेन मी. झालेत आपल्या छान असे भजे, दोन ते तीन वेळेस तळून घेतलेत असेच. मग आता साधे झाले. आता बटाटा चिप्स, बटा मी काय म्हणतात बटाटा भजी पण तुम्हाला लगेच तळून दाखवते. अशा प्रकारे बटाटे मस्त असं धुवून घेतलेले आहेत, कट करून घेतलेले आहेत खिसणीने. जे आपली चिप्सची बारकी खिसणी असते ना, त्याच खिसणीने मी खिसून घेतलेले आहेत. अशा प्रकारे आता धुतले, पाण्यातून काढून थोडंसं पाणी निसरायला ठेवले आहेत, का कारण जास्त जर ओले झाले तर आपलं पॅ बॅटर एकदम फिसकून जाईल, त्यासाठी सुकायला ठेवले होते. मग आता मिक्स करून घेते छान असं, का कारण त्या बटाट्याला पूर्ण आपलं बेसन वगैरे लागलं पाहिजे. गॅ काय म्हणतात त्याला, हो, अशा प्रकारे आता ह्याच्यामध्ये बुडवून तळून घ्यायचं. खूप छान होतात ही पण बटाटा भजी, मुलांना खूप आवडतात. अशा प्रकारे जर तुम्ही करून दिलं मुलांना, जे मुलं बटाट्याला आव म्हणजे पसंती देत नाहीत त्यांना पण असं करून चाललं तर खूप छान अशी हेल्दी आणि मस्त अशी टेस्टी अशी रेसिपी. हेल्दी तर आपली घरातली म्हणल्यावर हेल्दी असणारच, कारण बाहेरला आपण तळून आणून खाऊ खाऊ घातलेलं ते नाही चांगलं. आपण स्वतः आपल्या हाताने करून लेकरा बाळांना खाऊ घातलेलं चांग कधीही चांगलं बाहेरल्यापेक्षा.
अशा प्रकारे झालेले आहे आता मस्त अशी साधी भजी. आता घेते चिप्स बटाटा भजी तळून. अशा प्रकारे दोन्ही साईडने बेसन लावून घेतलेलं आहे, बेसनमध्ये डुबवून आणि ते तळून घ्यायचं. अशा प्रकारे खूप अप्रतिम अशी डिश होऊन जाते ही. दोन प्रकारचे तुम्हाला मी भजी शेअर केले आहे, जसे की कांदा भजी, कोथिंबीर भजी आणि चिप्स बटाटा भजी. तुम्ही जर कधी केला नसेल तर अशा प्रकारे करून बघा, खूप छान होते ही ही पण रेसिपी. आणि हिरव्या मिरच्याची भाजी पण अशाच बनवते मी. मी नसल्यामुळे तुम्हाला नाही दाखवली, नंतर कधी आणखीन शेअर करणे. ज्यावेळेस मी कोबी भजी शेअर केले होते ना, त्यावेळेस मी मिरची भजी पण शेअर केलेले होते. एक आठवड्याखाली दाखवले, तर साहेबांना नेऊन दिले मी आधी, कसे झाले सांगा बोले. मी विचारण्याच्या आधीच सांगायला चालू केले, छान आहे छान आहे. ते पण बघत बसले होते मूवी. लेकरं नाही आहेत, लेकरं गेले बाहेर खेळायला, येतील थोड्या वेळात. अशी झाली आहेत आपली बटाटा चिप्स भजी. जास्त वगैरे काय असं कोटिंग बसत नाही बेसनची, हलकीशी बसून जाते आणि छान असं उकडून निघते त्याच्यामध्ये बटाटे. आणि एकदम पातळ एकदम स्लाइस असल्यामुळे बटाटे वगैरे कच्चा राहत नाही, छान असे भजी होतात. अशा प्रकारे करून बघा कशी वाटली माझी आजची रेसिपी, कमेंट करून जरूर सांगा. चॅनलवर जर पहिली वेळेस आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका. मी या भज्यासोबत घेतले आहे टोमॅटो सॉस आणि ही शाबूचे पापड पण होते घरात, मी ते पण तळून घेतलेले आहेत. दोन तीनच उरलेले होते, म्हणलं खराब होऊन जातील म्हणलं, त्यासाठी इथे तिथं पडून खराब होण्यापेक्षा आत्म्यात गेलेलं ठीक आहे, म्हणजे खाल्लेलं चांगलं आहे वाटोळं करण्यापेक्षा. यासाठी म्हणलं चला हे पण तळून घेते. खूप छान होते हे पण पापड. मी असं बाहेर गेल्यावर आणले होते, दिसल्याने छान होते, छान म्हणजे टेस्टी पण आणि छान पण. चॅनलवर जर पहिली वेळेस असेल चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा. आणखीन जर माझ्या चॅनलवर आणखी नवीन नवीन छान छान अशा रेसिपी बघायला आवडत असेल तर जरूर लाईक करून कमेंट करून सांगा आणि ऑल ऑप्शनची घंटी जरूर दाबा, का कारण माझे नोटिफिकेशन तुम्हाला व्हिडिओ टाकल्या टाकल्या मिळून जाईल. यासाठी खूप छान अशी आपली रेसिपी झालेली आहे, एक वेळेस करून बघा आणि मला जरूर कमेंट करून सांगा की कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी. आणि अशा प्रकारे बनवलेली बटाटा भजी आणि कोथिंबीर भजी. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. छान छान रेसिपी असंच खात राहा, मस्त राहा आणि हेल्दी खा. बाय, भेटू आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. काळजी घ्या.